मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्याच एका सबस्क्रायबरांनी पाठवलेलो एक सत्य अनुभव बघणार आसाव आणि ह्यो अनुभव इतको भयंकर असा की तुमचो एकदम थरकाप उडल्याशिवाय रावाचो नाय. आणि असे प्रकार पुढे मागे आपल्या बाबतीत सुद्धा घडाक शकतात, त्यामुळे एक सावधान करणारो ह्यो एक अनुभव असा. आता नेमका काय घडला ता तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच, पण त्याआधी जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर ह्या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. ह्यो अनुभव आपले सबस्क्रायबर कैलास म्हात्रे यांनी पाठवलेलो असा. माझं नाव कैलास. आज मी तुमका माझ्या जीवनातलो एक भयंकर अनुभव सांगा केलेलो आसाय. साधारण 35 एक वयाच्या आसपास माझ्यासोबत ही घटना घडली होती. माझं लग्न वगैरे झालेला आणि माका 2 मुला होती. माझं संपूर्ण कुटुंब आणि मी, आम्ही सगळेजण एकाच घरात राहायचो. सगळा काही आमचं व्यवस्थित चालला होता. मी चांगल्या नोकरीवर होतोय, बायकोसुद्धा छोटी मोठी कामं करायची आणि आम्ही सगळेजण म्हणजे माझी 2 मुला, बायको, आई, पप्पा असे सगळे आम्ही गावच्या घराकडे राहायचो. तर आमचं मूळ घर होतं, त्यात आम्ही सगळे सणवार करत इलो होतो आणि ते सगळे चालूसुद्धा होते. पण एक दिवशी आमच्या घरात एक विचित्रच प्रकार घडाक लागलो आणि ह्या सगळ्याची सुरुवात झाली माझ्या एका अपघातापासून. मी संध्याकाळी कामावरसून घराकडे येत होतोय आणि माझ्याकडे तेव्हा मोटरसायकल होती. तरी संध्याकाळचे साधारण 7:30 वगैरे झाले होते, ज्यामुळे बाहेर बऱ्यापैकी अंधार होतो. मी मोटरसायकलची लाईट चालू करून सरळ आपलो येत होतोय. रस्तो पूर्ण मोकळो होतो आणि गावच्या रस्त्यांवर गाडया काय एवढे नसतात, म्हणून मी मत्सूनच गाडी चालवत होतोय. पण गाडी चालवता चालवता अचानक एक म्हातारो माझ्या गाडयेच्या आडवो इल्यासारखो जालो. म्हणजे खरो तर तो आडवो इलो नाय होतो, पण एकदम तेका बाजूक बघून मी जरा बावरलय आणि गाडी वळवलय. गाडीचो वेग जास्त असल्यामुळे म्हाका गाडी सावरूकच इली नाय, त्यामुळे मी सायडलाच जावन पडलय. वेग जास्त असल्यामुळे म्हाका बरोसो मार लागलो होतो. पण जसो मी पडान मागे वळान बघितलंय तर तो जो म्हातारो म्हाका पहिल्यांदा दिसलेलो तो थंय खंयच नाय होतो. म्हणजे मी तेंका आजूबाजूक सगळीकडे बघितलंय, पण तो म्हातारो एकदम नायसोच झालो. तो कोण होतो आणि असो माझ्या गाडयेच्या आडवो कशा किल्लो ता म्हाका नाय माहिती, पण त्या म्हाताऱ्याच्या पायी म्हाजो अपघात झालो होतो.
मग त्यानंतर मी कसं बसं स्वतःक सावरलंय, पडलेली गाडी उचललंय आणि तशाच अवस्थेत कसा बसा घर गाठलंय. माझी ती सगळी अवस्था बघून घरचे खूपच घाबरले होते. पण तेव्हा मी त्यांका म्हाताऱ्याबद्दल सांगाक नाय. मी आपला म्हटलंय की माझं असं चलता चलता अपघात झालो. मग त्यांनी औषध वगैरे माका लावल्याने आणि त्यानंतर 2-3 दिवस मी घराकडेच आराम केलंय. पण त्या सगळ्या प्रकारानंतर जो काय प्रकार माझ्यासोबत घडाक लागलो तो तर ह्याहून भयंकर होतो. रात्री माका झोपेत तो म्हातारो स्वप्नात दिसाक लागलो. म्हणजे ज्या म्हाताऱ्यामुळे माझो अपघात झालेलो तोच म्हातारो माका स्वप्नात दिसा आणि माका एवढाच बोला की काय रे, विसरलं माका. एकदा दोनदा जेव्हा माका तसा स्वप्न पडला तेव्हा मात्र मी जरा घाबरलंय, कारण त्या म्हाताऱ्याक मी आधी कधीच बघूक नाही होतय. मग तो म्हातारो माका स्वप्नात सारखो सारखो कशाक दिसता ताच माका समजत नाही होता. बघता बघता हे सगळे प्रकार वाढाक लागले आणि नंतर नंतर अक्षरशः रात्री माका घराच्या भायर कोणतरी दांडो आपटता असो आवाज येवंक लागलो. माका पहिल्यांदा समजाक नाय. मी आपलो तो आवाज ऐकान सहज घराच्या भायर गेलोय आणि जसो मी भायर जावन बघतोय तर माका स्पष्ट घराच्या भायरच्या कटड्यावर तो म्हातारो बसान बिडी फुकताना दिसलेलो. म्हणजे भायर चान्न्याचो प्रकाश होतो, त्या प्रकाशात तो माका दिसा, पण जशी मी भायरची लाईट लावी तसो तो थंयसून नायसो होय. माका कळतच नाय होता की माझ्यासोबत ह्या सगळा काय घडता. माका वाटाक लागला की हे माझे सगळे bhass हत. माझो अपघात झाल्यामुळे तो म्हातारो माका सारको सारको दिसता आनी हो भासच आसतलो, बाकी काही विशय नाया. म्हणून मी अजून कोणाक ह्याबद्दल सांगाक नाय होतय. माका वाटला की माझं मन शांत झाला की आपोआप हे bhass वगैरे होवचा बंद होयत, म्हणून मी देवभक्तीक लागलय. थंय मी माझं मन अडकवलंय, पण त्या सगळ्याचो कांयच फरक पडाक नाय. हे प्रकार तशेच होयत होते. जेव्हा कधी मी लघवी करूक सहज घराच्या भायर पडय तेव्हा रात्री माका तो म्हातारो हदरून थंय बसलेलो दिसा आनी जशी मी लायट लावय तसो तो मात्र थंयसून गायब होय. आनी त्या काही दिवसात अचानक ठरलेल्या टायमाक भायर कुत्रे मात्र मोठमोठ्यान हल्लावो घालत. म्हणजे ह्यो सगळो प्रकार खूपच विचित्र होतो. मी ह्या सगळ्यासून भायर येवचो खूप प्रयत्न केलय, पण माका काय भायर येवंक जमाक नाय. शेवटी मग ह्या सगळा मी घरच्यांका सांगितलंय. तेंका मी बोललंय की माझ्या अपघाताच्या वेळेक माका एक म्हातारो दिसलो होतो, तोच म्हातारो आता माका सारको सारको दिसता, स्वप्नात सुद्दां येता.
या सगळा जेव्हा त्यांनी माझं ऐकल्याने तेव्हा घरचे सुद्धा हादरले, कारण ह्या जा काय होता ता भयंकर होता. कारण असो प्रकार घडणं म्हणजे एखाद्या भुताटकीचोच खेळ असाक शकता. पहिल्यांदा तेंका वाटलेला की भासच होयत असतलो, कारण अपघातात तो म्हातारो तुका दिसलेलो आणि म्हणून तू थंय घाबरलो, म्हणून तो म्हातारो सारको सारको तुका दिसता. म्हणून तेणी म्हाका पहिल्यांदा सांगितल्यानी की तू देवभक्ती कर, मंत्र जप कर म्हणजे बरा वाटात. पण ता सगळा करून सुद्धा तेवढा पुरता बरा वाटा. पण काही दिवसान तो म्हातारो परत स्वप्नात ये आणि म्हाका याकच वाक्य बोला, काय रे विसरलं? आणि तात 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 ऐकान ऐकान म्हाका प्रचंड राग येवंक लागलो होतो. तो म्हाका बाकी काय त्रास देनाय, पण सारको स्वप्नात ये आणि घराच्या भायर बसलेलो दिसा. म्हणून एक दिवशी मी म्हटलंय की ह्या म्हाताऱ्याचा आता काय तर म्हाका करूचाच लागतला, ह्यो कोण हा आनी म्हाका कशाक दिसता हेचो शोध घेवचोच लागतलो. म्हणून एक दिवशी मी ठरवलंय की रात्रीचो म्हाका तो म्हातारो भायर दिसलो की मी लाईट न लावता तो कोण आता बघतलय. आनी तसाच एक दिवशी मी केलंय. रात्री अचानक मी उठलंय आणि बाहेर जाऊन बघूक लागलंय तर तो म्हातारो नेहमीसारखो त्या बाहेरच्या धक्क्यार बसलो होतो. मी लाईट वगैरे काय लावूक नाय, मी खिडकेसूनच त्या म्हाताऱ्याकडे बघित होतोय आणि कुत्रेसुद्धा बोमटत होते. म्हणजे ते सगळे कुत्रे त्या म्हाताऱ्याकच बघून बोमटत ह्या म्हाका त्या दिवशी समजला. मी गपचूप त्या खिडकीकडे उभो रावान त्या म्हाताऱ्याकडे एकटक बघित होतोय. जवळजवळ 15-20 मिनटां तो म्हातारो थंय बसलो आनी त्याच्या हातात बिडी होती, ती सगळी त्यांनी पिल्यान आनी बिडी संपल्यानंतर तो दांडो आपटत आपटत थंयसून जावंक लागलो. ह्या वेळेक मी ठरवलंय की ह्या म्हाताऱ्याच्या मागसून जायचा आनी ह्यो नेमको खंय रावता काय करता ता शोधून काढायचा. म्हणून मग जसो तो म्हातारो थंयसून जावंक लागलो तसो मी गपचूप त्या म्हाताऱ्याच्या मागसून जावंक लागलोय. तेका अजिबात मी चावूल लावंक देवंक नाय. बघता बघता तो म्हातारो एका वाटेन चलाक लागलो आनी मी सुद्धा तेच्या मागसून चलावतोय. 4-5 घरां तो म्हातारो फुडें गेलो आनी माझ्या डोळ्यात देखत तो म्हातारो एकदम हवेत नायसोच जालो. आनी जेव्हा मी ता सगळा दृश्य बघितलंय तेव्हा तर माझ्या पायाखालची जमीनच सराकली. म्हणजे असो माणूस नाहीसो होऊकच शकत नाही होता. म्हणजे ती एक भुताटकी होती ह्या म्हाका त्या रात्री कळान चुकला. आनी तेव्हा मात्र म्हाका सरसरावन घाम फुटलो. मी त्याच अवस्थेत जीव घेवन माझ्या घराच्या दिशेन पळालोय आनी घराकडे इल्यानंतर तो सगळो प्रकार मी आधी पप्पांच्या कानावर घातलोय.
ता सगळं ऐकल्यावर ते तर चांगलेच घाबरले. म्हणजे इतके दिवस ती भुताटकी तुझ्या पाठी असा, म्हणजे पुढे काहीतरी त्रास नक्की ती देतली. म्हणून मग पप्पांनी पुढच्या दिवशी माका गावच्या देवीच्या मंदिरात नेल्यानी आणि थंयच्या पुजाऱ्यांका गावच्या ग्रामदैवतेक गाराणा घालूक सांगितल्यानी आणि ह्यो नेमको प्रकार काय हा ता देवीक विचारूक सांगितल्यानी. म्हणजे ही जर खंयची भुताटकी आसात तर हेच्यावर काहीतरी उपाय देवी दे असं मागणं आम्ही त्या दिवशी आमच्या गावच्या ग्रामदैवतेक घातलं. आणि तेव्हा देवीन आमकां जा काय सांगितल्यान ता आयकान तुम्ही सुद्धा चांगले चक्रावन जाशाल. म्हणजे आम्ही ह्या सगळ्याची कल्पना देखील केलं नाही होतं. देवी म्हणाली की ही खंयची भुताटकी नाया. जसा देवी ह्या सगळा बोलली तेव्हा आमकां प्रश्न पडलो, भुताटकी नाया तर ह्यो माणूस हा कोण आणि तो सतत आपल्याक दिसता कशा का? त्यानंतर देवीन सांगितल्यान की तुम्ही पूर्वजांच्या कामात खंड आणलास, त्यांचा जा काय दरवर्षी देणा असता ता देणा तुम्ही देवक नायास, त्याच्यात खंड पाडलास आणि म्हणूनच तुमचे purvaj एक एक करून खाली येतात आणि आपल्या पोट भरूसाठी तुमच्या अवतीभोवती फिरतात. आणि त्यातलो तो एक purvaj असा जो आपल्या मागणा मागूसाठी, आपली भूक भागूसाठी तुमका सतत दिसता. तो तुमका त्रास देवक इलो नाया, तेका फक्त त्याचा देना व्हया जा तुम्ही देत नायास, ता देना आधी तुम्ही लवकरात लवकर तेका देवा, तरच तो तृप्त होतलो आणि निघान जातलो. जसा देवीन ह्या सगळा आमकां सांगितल्यान तेव्हा तर आमची बोबडीच वळली. म्हणजे नेमको काय प्रकार होतो तो आमकां त्या दिवशी समजलो. आम्ही सणवार वगैरे सगळे करायचो, पण नेमका पूर्वजांचा देना आम्ही दरवर्षी द्यायचो तर आम्ही बंद केलं, कारण तो कोंबो वगैरे देवचो लागायचो आणि प्रत्येकाच्या नावान आम्ही वेगवेगळे कोंबे मारायचो. पण ती सगळी प्रथा आम्ही मोडीस काढलं आणि सगळ्यांच्या नावान आम्ही एकच नारळ वगैरे द्यायचो. पण ह्याबाबत आम्ही कोणाकडे काय चर्चा वगैरे करूक नाय. आमकां वाटला की त्यांच्या नावान नारळ वगैरे दिलो तरी काम होऊन जायत आणि म्हणूनच आम्ही नारळ देऊन टाकलं. तरी जवळजवळ 2-1 वर्षां आम्ही नारळावरच भागवायचं. पण ह्या सगळ्याचो परिणाम पुढे असो काही होत हेचो मी विचारसुद्धा करूक नाही होतय. जेव्हा देवीन आमकां सांगितल्यान की त्यांचा नेहमीचा देणं हा ता देवचाच लागतला, त्याच्यात खंड पाडून जमाचो नाय, तेव्हा मात्र आमकां कळान चुकला की आम्ही खूप मोठी चूक केलं. पूर्वजांचा नेहमीचा जा काय देणं असा ता त्यांच्या नावाचा देवचाच लागतला, नाहीतर हळूहळू एक एक करून हे purvaj खाली येऊन आपल्याच मानकुटीवर बसतले. त्यामुळे मग ह्या सगळ्या प्रकारानंतर आम्ही ताबडतोब त्यांचा जा काय देणं होता म्हणजे आमच्या प्रत्येक पूर्वजांच्या नावान सालाबाजप्रमाणे आम्ही कोंबे वगैरे द्यायचो, ते कोंबे लगेचच आम्ही देऊन टाकलं.
आणि तेंका गाराणा घालून त्यांची माफी मागितलं की आमच्याकडसून चूक झाली, अशी चूक परत आम्ही करूचव नाय, तुम्ही नेहमीसारखे येवा, तृप्त व्हा आणि आमका चांगले आशीर्वाद देऊन निघान जावा, असा काहीसा आम्ही गाराणा घातलं. आणि त्या सगळा केल्यानंतर ते जे आजोबा माका सतत स्वप्नात दिसायचे, रात्रीचे बाहेर बसलेले दिसायचे, ता सगळा बंद झाला. म्हणजे इतके दिवस आमका वाटत होता की ती एक भुताटकी हा, पण तसलो काही ह्यो प्रकार नाही होतो. ते आमचेच कोणतरी purvaj होते, म्हणजे खापर पंजोबा कोणतरी अशी इले असतील, आता ता काय आमका माहिती नाही, कारण त्या आजोबांका मी कधी बघले नाही होतंय. पण असो काहीसो प्रकार माझ्यासोबत तेव्हा घडलो होतो. मी तेव्हा कोंबे वगैरे द्यायचंय, पप्पांका तेवढा जमत नसायचा, त्यामुळेच कदाचित ते आजोबा माका दिसाक लागले होते. आणि मग माका कळाला की ते माका स्वप्नात कशाक म्हणायचे की विसरलं काय. त्या मागचा कारण ह्या होता, कारण मी त्यांच्या नावाचो कोंबो देवचा बंद केलंय. आणि खरा तर ह्या सगळ्याची सुरुवात मीच केलं होतंय. मीच पप्पांका म्हटलेलं की सगळ्यांच्याच नावान आपण नारळ देऊया. पप्पा नको नकोच म्हणत होते, पण मीच त्यांका तयार केलंय. पण त्या सगळ्याचो परिणाम माका असो काहीसो पुढे भोगूचो लागलो. म्हणून मित्रांनो, आपल्या पूर्वजांचा जा काय सालाबाजप्रमाणे देणा असता ता देवचाच लागता, आणि ता जर आपण नाही दिला तर असो काहीसो त्रास आपल्याक पुढे होऊक शकता. purvaj नाराज रावले तर आपला पुढे कधीच चांगला होऊक शकत नाही. पूर्वजांचो आशीर्वाद ह्यो खूप महत्त्वाचो असता, त्यामुळे त्यांचा जा काय तुमचा देणा असा ता आठवणीन देवा, नाहीतर असो काहीसो प्रकार पुढे मागे तुमच्यासोबत सुद्धा घडाक शकता. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपल्या सबस्क्रायबरांनी पाठवलेलो त्यांचो ह्यो सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर लाईक करूक विसरा नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका, भावा बहिणींका जेंका भूताची गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ही video ची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा सावध होतील आणि आपल्या पूर्वजांची आठवण काढतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच गोष्टी तुमका ऐकाक गावतील. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री 10:30 वाजता.